सर्वात मोठा आनंद शिरीषताईंना झाला असता. शिरीषताईंनी मला एक दिवस फोन केला, मंगेश पाडगावकरांना राजू सॉरी राजेंद्रजी म मंगेश पाडगावकरांना पुरस्कार द्यायचा, तेव्हा तो तुम्ही मराठी बाणा कराल का? मी म्हटलं करू. किती पैसे? अडीच लाख रुपये. आता राजू पैंनी सांगितलं की दहा वर्ष करतोय, तेरा वर्ष झाली. आपण तेरा वर्षापूर्वी अडीच लाख आहेत, नाही तर आज समजाल तुम्ही बोलले सभेत, भर सभेत अडीच लाख आणि त्या बजेटवरती चिकटून राहाल फुटाणे साहेब. तर त्या म्हणाल्या अडीच लाख रुपये. मग मी सांगते हा तुम्हाला. मग दुसऱ्या दिवशी त्यांनी मला फोन केला, अहो हांडे आम्हाला काय एवढं शक्य नाही. म्हटलं अहो शिरीषताई तुम्ही काय चिंता करू नका, मी तुम्हाला भेटायला येतो. कारण सगळं हे वाचलेलं होतं हो आपण, हे वाचण्याचे सुद्धा संस्कार त्यावेळेला म शिक्षक आम्हाला देत होते. शिक्षकांचं केवढं मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे. गजनी, गोरी, गुलाम खिलजी, तुघलक, सय्यद लोधी, सुलतान वंशी राज्य मिळवले दिल्लीची गादी. एक हजार वर्षाचा इतिहास झाला. आमचे शिंदे सर चौथी पाचवीला शिकवायचे, गजनी, गोरी, गुलाम खिलजी, तुघलक, सय्यद लोधी, सुलतान वंशी राज्य मिळवले दिल्लीची गादी. मग मी पाच हजार वर्षांचा भारताचा इतिहास अडीच तासात आझादी पचासच्या रूपाने मांडला. त्याला काहीतरी इन्स्पिरेशन आहे, त्याला काहीतरी प्रेरणा आहे. ह्या संप्रेरणेतून हा अशोक हांडे तयार झालेला आहे. शिरीषताई म्हणाल्या, मग मी भेटलो शिरीषताईंना, अहो ते बजेट आमच्या आवाक्याच्या बाहेरचं आहे. असं म्हणत म्हणत बरं मी तुम्हाला असं करते, पप्पांच्या ना काही कॅसेट्स आहेत त्या तुम्ही ऐका, तुम्हाला मी भेट देते. तर यांनी भेट दिली, त्या कॅसेटला फंगस, त्याला त्या कॅसेट चालतच नाही आहेत. शेवटी त्या साफ करून घेतल्या. असं करता करता ती गाणी, नाहीतर ती काळाच्या उदरात गडप झाली असती. आत्ता तुम्ही जी मगाशी जे काय लाऊडस्पीकरवर इथे ऐकत होतात ना त्यांची काही गाणी, ती आम्ही करून ठेवलेली आहेत त्या त्यावेळेला दोन हजार तेरा साली. आणि ते म्हणाले तुम्ही मग पप्पांवर कार्यक्रम करा ना. आता बरं, कुठचाही कार्यक्रम अडीच तीन तासाच्या पुढे काय कोण बघायला ऐकायला आवडत नाही कोणाला, पण त्यांनी मी चोवीस तास एकत्र घालून जवळजवळ एक महिन्यामध्ये ही संहिता तयार केली. आणि अत्रे अत्रे सर्वत्रे, नाटककार एवढा मोठा नाटककार नाही, विडंबनकार एवढा मोठा विडंबनकार नाही, वक्ता एवढा मोठा वक्ता नाही, राजकारणी एवढा मोठा राजकारणी नाही. अख्खा महाराष्ट्र खेचून आणला, आग ओकून खेचून आणला. नेतृत्व कशाला म्हणायला पाहिजे? आजकाल काय करतात कार्यकर्ते, तुम्ही मगाशी म्हणाले ना, मग कार्यकर्त्यांना काय वाटतंय तर आता मग ह्या पक्षात जावं की त्या पक्षात जावं, मग कार्यकर्त्यांचा आदेश असा जो जनादेश आहे तो घेऊन मी कार्यकर्त्यांची इच्छा घेऊन मी पक्ष बदलतोय. त्यांनी नेता ज्याला म्हणावं तो माणसं घडवतो.
खरं नेतृत्व. अशा माणसाचं संपूर्ण चरित्र चित्रपटात गेले तिथे सुद्धा मी त्यांची पुस्तकं माझ्या उंची एवढी पुस्तकं वाचली असतील त्यांची सगळी, पुन्हा एकदा वाचली, पूर्वी तर वाचलीच होती. झेंडू झेंडूचे फुले आम्हाला ते मास्तर आमचे कषाय पेय पात्र पतित मक्षिके प्रत, ते बोलून दाखवा, कषाय पेय पात्र पतित मक्षिके प्रत, ते लगेच बोलता येणार नाही त्याला, म्हणजे ते हां त्याला संस्कार पाहिजेत. मग ते आम्ही त्यावेळी ते रो रटून घेतलं, ते आता बोलतोय. तेव्हा शिरीषताईंना हा मग त्यांनी माझ्या मागे लागून हा कार्यक्रम करायला लावला आणि संपूर्ण त्या कार्यक्रम करण्यामागे त्यांची प्रेरणा होती, त्यांचं मार्गदर्शन होतं. आणि मगाशी मधुकर भावेंनी सांगितलं की मी इथे कार्यक्रम करत होतो, शिरीषताई समोर बसल्या होत्या आणि त्या ढसाढसा रडत होत्या. मी खरोखर शिरीषताईंचे वैयक्तिक आभार मानतो, त्यांच्यामुळे आज मला हा पुरस्कार मिळतोय अशी भावना मला सतत होते आहे, कारण त्यांनी मला आचार्य अत्रे म्हणजे काय ह्याचं मर्म समजावून सांगितलं. आणि मग आयुष्य आयुष्यात जे जे काय करायचं ते मराठीसाठी करायचं, आयुष्यात जे जे काय करायचं ते महाराष्ट्रासाठी करायचं. आमचा मुलगा सुजय हांडे इथे आहे उभा, तो म्हणाला मला पिक्चर करायचा आहे. पिक्चर करायचा आहे, कर, लोककलेवर आधारित करता आला तर कर. दोन वर्ष ते दोन लोककला शोधत होते, शेवटी दशावतार नावाचा त्यांनी पिक्चर तयार केला. आता बारा सप्टेंबरला तो रिलीज होतो. म्हणजे पुढची पिढी. आणि मुलांना सांगितलं ना, आता.